मॉर्निंग. हे बघा, आज सकाळी सकाळी मी काय बनवते, शिरा बनवते नाश्त्यासाठी. दूध वगैरे टाकलं, नाही तर उकळायला ठेवले आणि शिरा मस्तपैकी तुपात भाजून ठेवलेला आहे. मस्त वासायला लागले. आणि आता शिरा आज सकाळी खूप म्हणजे खूपच दिवसांनी मी शिरा बनवायला लागले. या तुम्ही पण खायला. तर शिरा बनवलो, डायरेक्ट भेटू. तर हे बघा मित्रांनो, फायनली झाले आपला शिरा, मस्त झालेला आहे. बघा बस. आणि हे बघा मित्रांनो, मस्त शिरा झालेला आहे, पण ह्यांना लय गोड लागतं. चार चम्मच मी साखर टाकलं.
गप, खोटं बोलू नको.
काय खोटं बोलायचं, एक नंबर मस्त झालेलं शिरा. खोटं बिटं काय बोलत नाही मी, कळलं? आता बघा एवढं छान शिरा झालाय, म्हणतात गोड नाही झालं. आता परत आता शिरात आता टाकावं लागेल साखर. मस्त झालेलं, मी जर खाणार एक नंबर. चला आता तुम्ही पण या शिरा खायला, खावा, एक नंबर. बघा परत गोड शिरा करायला लागले. आता परत साखर टाकले, दूध टाकले, पाणी टाकलं, वेगळं ह्याच्यात करून घेतलं आणि त्याच्यात वतले आणि मग परत गोड करायला लागले. बघा गोड झाले, पण ह्यांना ना मेन ना इतकं गोड लागतं ना, लय गोड लागतं आणि मला लागतं फिक्कं. गोडच नाही म्हणलं, मी माझं खाऊन घेतले. मग मग आता त्यांच्यासाठी परत बनवायला लागले. कुठं ना किती बघा शकता आता तुम्ही. ह्याच्यात आहे ना दूध आणि साखर थोडं उकळून घेतलं, ते उकळलेलं पाणी गरम ह्याच्यात टाकले. आता खरंच बघा, आता हे मस्त घट्ट करते, मग देते. बघा झाला आता दुसरा शिरा आपला, अजून साखर टाकून आता ह्यांना चारते मी.
एक तास होऊन गेला.
आता ही शिरा खाऊन बघा. आता बघा मित्रांनो, गरम गरम शिरा चारते त्यांना. गोड गोड, चांगलंच गोड गोड बनवले, लय गोड गोड बनवले.
शिरा गोडच पाहिजे.
हा गोडच बनवले,
हा मग गोडच पाहिजे, फिक्का नाही पाहिजे. पहिले साखरच टाकली नाही, काही नाही.
बघितलं का? हम्म खावा.
असा पाहिजे. तरी फिक्काच
बंद कर. तर बघा तर मित्रांनो, फायनली ह्यांना शिरा मी गोड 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 शिरा बनवून देऊन टाकले. आज नाश्त्यासाठी म्हणलं काय करू, तर मला म्हणले शिरा बनव. तर मी आपलं नाही का, मला कसं फिक्कं लागतं ना, तर त्या हिशोबाने मी बनवलं. हा कसलं शिरप बनवली असं तसं. त्यांना धड मोबाईल पकडा म्हणलं, थोडंसं व्हिडिओ काढू, कारण भैयू आंघोळीला गेलता आणि दीदी झोपलेली, मग मोबाईल पकडायला पण कोण नव्हतं. तर महाराजांनी कसं पकडलंय, काय पकडलंय आता बघा ते किती कुटाणा. तर तुम्हाला बघलच तुम्ही. हे असं आहे, कधी आम एक मोबाईल पकडता येत नाही यांना, काय करावं आता. चला जाऊ द्या, शिरा खातात, खावा की महाराज आता.
खातो की.
चला तर मग बाय.